सिंह राशीसाठी जून 2025 हा महिना आव्हानात्मक ठरू शकतो. अनावश्यक खर्च होण्याची शक्यता आहे, त्याचबरोबर थोडासा तणाव सुद्धा वाढू शकतो. पण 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 या सगळ्यावर उपाय आहे. जून महिन्यात येणारी आव्हानं कशी पेलायची, त्याचबरोबर कुठले ज्योतिषशास्त्रीय उपाय त्यासाठी करायचे आणि कुठल्या चांगल्या घटनासुद्धा जून महिन्यामध्ये सिंह राशीसाठी घडणार आहेत, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, सिंह राशीचा स्वामी आहे सूर्य आणि ही रास आहे अग्नितत्वाची. म्हणूनच सिंह राशीचे लोक तापटही पाहायला मिळतात. आत्मविश्वासू असतात, यांच्यात चांगले नेतृत्व गुण असतात, पण थोडेसे अभिमानी असतात. थोडासा अहंकार यांच्यामध्ये असतोच. हो, पण त्याचबरोबर धाडसी असतात, यांची निर्णय क्षमता सुद्धा चांगली असते. सिंह राशीच्या लोकांसाठी स्वतःचा सन्मान आणि प्रतिष्ठा जपणं या फार महत्त्वाच्या गोष्टी असतात. जून महिन्यामध्ये सिंह राशीची आर्थिक स्थिती संमिश्र असेल. संमिश्र म्हणजे काय? अनावश्यक खर्च वाढण्याची शक्यता आहे. विशेषतः घरगुती वस्तू किंवा आरोग्याच्या संबंधी खर्च होऊ शकतो. गुंतवणूक करताना सुद्धा सावधगिरी बाळगायची आहे, कारण जून महिन्यामधलं ग्रहमान सिंह राशीसाठी या गोष्टींसाठी फारसं अनुकूल नाही. त्यामुळे तुम्हाला बचत करण्याचा प्रयत्न करावा लागेल आणि अनावश्यक खर्च टाळावा लागेल. नोकरीत कामाचा ताण थोडासा वाढू शकतो, पण जर योग्य पद्धतीने संवाद साधला तर वरिष्ठांकडून तुम्हाला मदत मिळेल. नवीन जबाबदाऱ्या तुमच्यावर येणार आहेत, परिवर्तनाची संधी आहे, त्याचा फायदा घ्यायचा आहे आणि कुठल्याही प्रकारच्या ऑफिसच्या राजकारणापासून दूर राहायचंय, फक्त कामावर लक्ष केंद्रित करायचंय. व्यावसायिकांसाठी मात्र काळ संधीचा आहे, पण त्याचबरोबर जोखीमसुद्धा येईल. नवीन भागीदारी करताना काळजी घ्या. जुन्या व्यवहारातून काही रक्कम अडकली असेल तर ती परत मिळण्याची शक्यता आहे. ही व्यावसायिकांसाठी चांगली गोष्ट आहे, पण कुठलेही नवीन व्यवहार करताना स्पष्टता मात्र ठेवावी. कुटुंबाच्या बाबतीत जुने वाद मिटतील. पालक आणि भावंडांशी तुमचा संवाद वाढेल. घरगुती कार्यक्रम सुद्धा ठरू शकतात. लग्न समारंभ, वास्तुपूजा असं कुठलं ना कुठलं तरी शुभकार्य तुमच्या कुटुंबामध्ये होऊ शकतं किंवा ठरू शकतं. तुमच्या कुटुंबाला वेळ देण्याची गरज आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, कुटुंबियांच्या बाबतीत तुमचा अहंकार थोडासा बाजूला ठेवण्याची गरज आहे. त्यामुळे तुमच्या कुटुंबामध्ये असणारी एकता टिकून राहील. विद्यार्थ्यांना अभ्यासापासून विचलित करणारे काही प्रसंग समोर येऊ शकतात, पण विद्यार्थ्यांनी अभ्यासात लक्ष टिकवून ठेवण्याची गरज आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी जर तुम्ही करत असाल तर त्यासाठी वेळेचं योग्य नियोजन करणं आवश्यक आहे. शिक्षकांचा, मार्गदर्शकांचा सल्ला नक्कीच तुमच्यासाठी फायद्याचं ठरेल. वेळेचं व्यवस्थापन करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, विद्यार्थ्यांनी सोशल मीडियापासून थोडं दूर राहण्याची गरज आहे. सिंह राशीच्या लोकांचं आरोग्य बघता उष्णतेशी संबंधित त्रास होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर डोकेदुखी, ॲसिडिटी, मानसिक त्रास अशा गोष्टींचाही त्रास होऊ शकतो. कामाचा ताण वाढल्याने या गोष्टी थोड्याशा त्रासदायक ठरू शकतात, पण भरपूर पाणी प्या, योग्य तो आहार घ्या, वेळ मिळेल तसा व्यायामही करा. योग आणि ध्यानाचा अवलंब करणं सुद्धा तुमच्यासाठी फायद्याचं ठरेल. आता जून महिना सुरुवातीलाच म्हटलं, सिंह राशीसाठी थोडासा आव्हानात्मक आहेच, पण तुम्ही उपाय करू शकता ज्योतिषशास्त्रीय.
त्या उपायांनी तुमच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी दूर होतील. कुठले उपाय करायचे? तर सिंह राशीच्या लोकांनी खरं तर नेहमीच हा उपाय अवश्य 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 करावा, जो त्यांच्या नोकरी व्यवसायातील अडचणी दूर करेल, आर्थिक स्थिती सुधारेल, त्याचबरोबर कुटुंबातली स्थितीसुद्धा सुधारणारा ठरेल. तो उपाय स्त्री, पुरुष, विद्यार्थी कोणीही करू शकतं. तो उपाय म्हणजे प्रत्येक रविवारी सूर्याला अर्घ्य अर्पण करणं. एक तांब्याचा कलश घ्यायचा, त्यात लाल फूल, थोडासा गूळ टाकायचा आणि हे पाणी सूर्यनारायणाला बरोबर सूर्योदयाच्या वेळी अर्पण करायचं. याला म्हणतात सूर्याला अर्घ्य देणं. सिंह राशीसाठी हा सूर्याला अर्घ्य देणं हा अत्यंत रामबाण उपाय आहे. करिअरच्या दृष्टीने जर तुमचं करिअर कुठे अडकलंय, मार्ग सापडत नाहीये, दिशा मिळत नाहीये, खूप मेहनत घेताय पण पदोन्नतीचे योग येत नाहीयेत, अशा जर अडचणींना तुम्ही सामोरे जात असाल तर तुम्ही सूर्याला अर्घ्य देण्याचा उपाय नक्की करा. खरं तर हे तुम्ही रोज करायला हवं, तुमच्यासाठी खूप फायद्याचं आहे. पण तुम्हाला रोज जमणार नसेल तर कमीत कमी दर रविवारी करण्याचा तरी नियम करा. रोज केलं तर तुम्हाला परिणाम निश्चितच लवकर दिसून येईल. त्याचबरोबर आदित्य हृदय स्तोत्राचं पठण करणं रोज किंवा प्रत्येक रविवारी सुद्धा फायद्याचं ठरेल. पण तुम्हाला जर आदित्य हृदय स्तोत्र कसं म्हणायचं हे माहीत नसेल तर तुम्ही हा अर्घ्य देण्याचा उपाय करू शकता. यासाठी सूर्याला मनोभावे फक्त हात जोडून नमस्कार करायचा आहे आणि जल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर गरीब गरजू लोकांना आठवड्यातनं एकदा लाल वस्त्र, गूळ, तांदूळ, सूर्यफुलाचं तेल या गोष्टी दान करणं सुद्धा फायद्याचं ठरेल. सिंह राशीच्या लोकांना माणिक हे रत्न वापरायचा सल्ला दिला जातो, पण कुठलंही रत्न वापरण्याआधी तुमच्या वैयक्तिक कुंडलीची मीमांसा होणं आवश्यक आहे. वैयक्तिक कुंडलीचं विश्लेषण होणं आवश्यक आहे. त्यामुळे कुठलंही रत्न वापरायचं असेल तर त्यासाठी ज्योतिष तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्या. पण मघाशी म्हटलं तसं सूर्याला अर्घ्य देणं, सूर्याला पाणी अर्पण करणं यासाठी कुठल्याही सल्ल्याची तुम्हाला गरज नाही. हे कोणीही करू शकतं आणि हे अत्यंत फायद्याचं ठरतं.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.